जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी येते. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. शिंदेगटाचे हे पाच आमदार शंभर टक्के पडणार. काय सांगतोय धक्कादायक महत्वाचा सर्वे. या आमदारांची विकेट या विधानसभेला शंभर टक्के जाणार. ठाकरे या पाचही जागा जिंकणार, या सर्वेच्या माध्यमातून माहिती उघड. मित्रांनो, पहिले आमदार येतात यामिनी जाधव. भायखळ्यातून यामिनी जाधव यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी आता नवीन चेहरा शोधलाय, त्या म्हणजे अरुण गवळी यांच्या कन्या गीता गवळी यांना यांच्या विरोधात उभे करून आता शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरे मुंबईत सर्वात मोठा गाठ गळाला घातलेला नेता म्हणजे गीता गवळी या आता यांच्यावर उभे राहतील. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे भरत शेठ गोगावले. महाड विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले यांचाही पराभव शंभर टक्के होणार असल्याची खात्रीलायक माहिती आहे. स्नेहल जगताप या यांना पुढील निवडणुकीमध्ये जड जातील, त्यामुळे त्यांचा विजय इथे सुखकर झाला आहे. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे संजय शिरसाट. संजय शिरसाट यांचा देखील त्यांच्या संभाजीनगर मतदारसंघातून खूप मोठा दारुण पराभव होऊ शकतोय, कारण की यांनी उद्धव ठाकरेंवरती खूप मोठ्या खालच्या स्तरावर टीका केली होती, त्यामुळे यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे श्रीनिवास वनगा. उद्धव ठाकरेंच्या एका इशाऱ्यावरती वनगा आमदार झाले आणि आता उद्धव ठाकरेंच्या एका इशाऱ्यावरती त्यांची आमदारकी जाणार हे आता निश्चित आहे. या भागातून उद्धव ठाकरेंचा नवीन शिलेदार उभा राहून इथे ठाकरेंची ताकद पुन्हा दाखवणार, त्यामुळे श्रीनिवास वनगा इथून पुढे विधानसभेत दिसणार नाही याची तजवीज ठाकरेंनी केल्याचं दिसत आहे. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे शहाजीबापू पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघातून शहाजी पाटील यांना आता विजय कधीच होऊ शकणार नाही, त्यांना सर्वात मोठा धक्का देण्यास ठाकरे यशस्वी झालेत. त्यामुळे सर्वेनुसार शहाजी पाटलांचा इथे खूप मोठा दारुण पराभव होत असल्याची माहिती सध्या पुढे येत आहे. त्यानंतर पुढचं नाव येते योगेश कदम. रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम यांचाही त्यांच्या मतदारसंघामध्ये संजय कदम जवळजवळ तीस ते पस्तीस हजाराच्या लीडने पराभव करतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली. त्यामुळे रामदास कदमांसह त्यांच्या पुत्राला हा मोठा धक्का असेल. ठाकरेंनी करेक्ट कार्यक्रम करून आता या पाच ते सात आमदारांना शंभर टक्के पाडल्याची सध्या ही खात्रीलायक माहिती आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, या आमदारांपैकी अजून कोणते आमदार पडतील अशी आपल्याला आशा आहे आणि या आमदारांचा सगळ्यांचा पराभव व्हावा का, आपणास काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरेंच्या किती जागा येतील यावरही आपण भाष्य करायला विसरू नका. धन्यवाद.